मंडळी, महाशिवरात्रीची पूजा ही निशिथ काळामध्ये करावी हे खूप पुण्य आणि महत्त्वाचे असते असे तुम्ही ऐकले असतील. परंतु हा निशिथकाल म्हणजे काय? हा निशिथकाल हा कशावरून ठरतो आणि या निशिथ काळाला एवढे महत्त्व का आहे? सर्वात महत्त्वाचे, यंदा 2026 मध्ये महाशिवरात्रीच्या दिवशी निशिथकाल कोणता असणार आहे? या महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान भोलेनाथांची पूजा कधी करायची आहे? या सर्व प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये, एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तेव्हा वेळ न घालवता महादेवांचं नाव घेऊया आणि पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. हर हर महादेव. सर्वोच्च शिवरात्रीमध्ये सर्वोच्च अशी मानली जाणारी महाशिवरात्रीच्या मध्यरात्री महादेवांचे परम तेजस्व अस्तित्व पृथ्वीवर शिवतत्व सक्रिय होते आणि मंडळी, याच काळाला निशिथकाल असे म्हटले जाते. या काळामध्ये केली गेलेली पूजा, उपासना, आराधना, अभिषेक, नामजप, नामस्मरण पुण्य मानले जाते. महाशिवरात्रीच्या मध्यरात्री असणाऱ्या या निशिथ कालामध्ये प्रदोष शिवरात्री व्रत कसा करावे असे आपल्या पौराणिक ग्रंथांमध्ये सांगितले जाते. याच काळामध्ये शिवतत्व पृथ्वीवर अवतरत असल्यामुळे निशिथकाल हा सर्वात प्रभावी मानला जातो. परंतु सर्वात महत्त्वाचे म्हणजे हा निशिथकाल जो आहे हा कशावरून ठरतो बरे? हा निशिथकाल घड्याळातील एका ठराविक वेळेला असतो का? तर तसे अजिबात नसते. निशिथकाळ हा सूर्यास्त आणि सूर्य उदय यांच्यावर अवलंबून असतो. म्हणजे सूर्यास्त ते सूर्योदय हे एक रात्र असते आणि त्या रात्रीचे चार समान भाग केले जातात, ज्या भागांना आपण चार प्रहर असे म्हणतो. दुसरा आणि तिसरा प्रहर ज्या ठिकाणी एकमेकांना भेटतात तो मधला भाग म्हणजे निशिथकाल. तसे पाहता यंदा 2026 15 फेब्रुवारी रविवारी या दिवशी महाशिवरात्र आहे आणि या दिवसामध्ये निशिथकाल असणार आहे रात्री 12 वाजून 28 मिनिटांपासून ते रात्री 1 वाजून 18 मिनिटांपर्यंत. या काळामध्ये तुम्ही भगवान शिवशंकरांची पूजा, उपासना, नामस्मरण करू शकता. ध्यानधारणा जे काही करणे तुम्हाला शक्य आहे ते नक्की या निशित कालामध्ये करा. या काळामध्ये केलेली आराधना, उपासना ही भगवान भोलेनाथांपर्यंत पोहोचते. या काळामध्ये पृथ्वीवर शिवतत्व हे सक्रिय असते. मग तुम्हा सर्वांच्या आता लक्षात आले असेल की निशिथकाल म्हणजे नेमका कोणता काळ? तर सूर्यास्त आणि सूर्य उदय यांच्यामधला अचूक असा मधला दुसरा आणि तिसरा प्रहार, म्हणजेच जो सूर्याच्या गतीवर आणि चतुर्दशी तिथीवर ठरतो, हाच काळ म्हणजे निशिथकाळ भगवान शिवशंकरांच्या पूजेसाठी महत्त्वाचा मानला जातो. महाशिवरात्रीच्या व्रतामध्ये तीन प्रमुख असे भाग असतात. एक म्हणजे उपवास करणे, पूजा करणे, जागरण करणे.
एक भाग म्हणजे उपवास करणे, महाशिवरात्रीच्या संपूर्ण दिवसामध्ये उपवास करणे, व्रत करणे. दुसरा भाग म्हणजे पूजा करणे. पूजा म्हणजे काय, तर भगवान शिवशंकरांची शिवपिंडीवर अभिषेक करणे, त्यांचे पंचोपचारी षोडशोपचारी पूजन करणे, रुद्र अभिषेक करणे, हा सर्व भाग पूजेमध्ये येतो. आणि जागरण म्हणजे काय, तर भगवान शिवशंकरांचे नामस्मरण करत किंवा महादेवांचे भजन करत किंवा महादेवांचे स्तोत्र म्हणत संपूर्ण रात्र जागरण करणे, हा तिसरा भाग येतो. आता जर आपल्याला ह्या तिन्ही भागांपैकी एकही गोष्ट करणे शक्य नाही, तर फक्त आणि फक्त महाशिवरात्रीच्या दिवशी पूजा करणे एवढं जरी आपल्याला शक्य असेल, जमलं तरी देखील आपल्या सर्वांना महादेवांच्या कृपेचा अनुभव भक्तांना हा येतोच. आपल्या तब्येतीला जसं झेपणार आहे त्या प्रकारे आपण उपवास करावा. आपल्याला जशा प्रकारे पूजा करणे शक्य आहे त्या प्रकारे पूजा करावे आणि निशित कालामध्ये कमीत कमी जागरण करण्याचा नक्की प्रयत्न करावा. आता जागरण करणे म्हणजे काय, सर्व म्हणजे पूर्ण रात्रभर जागायचे आहे. जागायचे आहे म्हणजे गप्पा गोष्टी करणे हे जागरण नव्हे, तर जागरण करत आहोत आपण महाशिवरात्रीच्या रात्रीच्या प्रहारामध्ये, तर आपल्याला महाशंकर शिवशंकरांचं, महादेवांचं आपल्याला नामस्मरण करायचं आहे. त्यांचे स्तोत्र आहे ते स्तोत्र आपल्याला पठण करायचे आहे. भजन म्हणणे हे सर्व काही जागरणामध्ये येते. आपल्याला जागरण करायचे म्हणजे भगवान शिवशंकरांच्या भक्तीमध्ये अगदी आपल्याला तल्लीन व्हायचे आहे. दिवसभर उपवास केल्यानंतर आपले शरीर हे शुद्ध होते. पूजा केल्याने मन शुद्ध होते आणि जागरण केल्याने, जागरण करत आपण जेव्हा शिवशंकरांचे स्तोत्र मंत्र आपण जेव्हा म्हणतो तेव्हा आपण ईश्वराशी एकरूप होतो, भगवान शिवशंकरांच्या तत्वांशी एकरूप होतो. अशा प्रकारे हे महाशिवरात्रीचे व्रत करावे. महाशिवरात्रीचे व्रत केल्यामुळे मनोकामना, इच्छापूर्ती होते. कुमारिकांना त्यांना त्यांच्या मनासारखा वर प्राप्त होतो. वैवाहिक विवाहित स्त्रियांचे सौभाग्य वाढते. महाशिवरात्रीच्या रात्रीच्या 4 प्रहरी 4 पूजा कराव्यात असं खरे तर विधान आहे. त्यामध्ये यामपूजा असे म्हणतात. प्रत्येक यामपूजनामध्ये देवाला अभिषेक घालावा. त्याचप्रमाणे धोत्रा, आंबा, वेल यांची पथरी वाहावी. तांदळाच्या पिठांचे 26 दिवे करून त्याने महादेवांना ओवाळावे. पूजेच्या शेवटी 108 दिवे दान करावे. प्रत्येक पूजेचे मंत्र देखील वेगवेगळे असतात. रात्रभर जागरण करून नामस्मरण, स्तोत्र, भजन करावे. पहाटे पुन्हा स्नान करावे. नंतर परत आपली शिव पूजा सुरू करावी. ब्राह्मणांना भोजन करावे. ब्राह्मणांचे थोरा मोठ्यांचे आशीर्वाद घेऊन व्रत समाप्त करावे.
12, 14 आणि 24 वर्ष हे व्रत करावे, नंतर त्याचे उद्यापन करावे. परंतु सर्वांनाच हे सर्व करणे शक्य नाही. हे सर्व करणे जमत नसेल तर फक्त आणि फक्त महाशिवरात्रीच्या दिवशी पूर्ण दिवसभर भगवान शिवशंकरांचं, भोलेनाथांचं नामस्मरण हे नक्की करावं. शिवपिंडीवर अभिषेक करायला जमला तर नक्की करावा. पांढरी फुलं, पांढऱ्या रंगाची अक्षता, बेल अर्पण करून भगवान शिवशंकरांची पूजा नक्की करावी. भगवान शिवाच्या मंदिरात, शिवालयामध्ये जाऊन दर्शन घ्यावे. अगदी या सोप्या सोप्या गोष्टी तर आपण नक्कीच करू शकतो. तुम्ही देखील जर महाशिवरात्रीचे व्रत करत आहात तर नक्कीच कमेंटमध्ये मला सांगा. त्याचबरोबर ओम नमः शिवाय किंवा हर हर महादेव हे कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. आणि तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदाच आपले व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे ते देखील नक्कीच प्रेस करा, जेणेकरून अशाच नवीन माहितीचे व्हिडिओ मी जेव्हा केव्हा अपलोड करेल तेव्हा त्याचे प्रथम नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल आणि तुम्ही असे माहितीपूर्ण एकही व्हिडिओ मिस करणार नाहीत. व्हिडिओची माहिती आवडली असेल तर ह्या व्हिडिओच्या माहितीला जास्तीत जास्त शेअर करा. कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव.